दिनांक 15 जून 2024 रोजी शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी इयत्ता पहिलीची मुले आणि पालकवर्गांकडून तसेच शिक्षकांकडून आनंदाचे काही क्षण बघावयास मिळाले. तसेच रोहा तालुक्यातील अनेक रायगड जिल्हा परिषद शाळांमध्ये पहिल्यांदाच मुलांना शाळेत घेऊन जाताना पालकांच्या चेहऱ्यावर एक अनोखा आनंद व उत्साह बघायला मिळाला. खैरे खुर्द रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळेत प्रमुख उपस्थितीत असलेले मान्यवर श्री तसव्वूर अब्बास खोत, श्री मुशीर नजीर खतीब, श्री अब्दुल हलीम अब्दुल्ला मुकादम यांच्या हस्ते मुलांचे स्वागत करून पुस्तकांचे वाटप करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक तारिक सर, शिक्षक फकीर सर, नजमा मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मुख्तार धनसे, रिजवान खोत, अध्यक्ष अब्दुल हमीद अहमद गीते उपस्थित होते. तसेच NES high school Khaire Khurd मधला पहिला दिवस म्हणून प्रवेश उत्सव साजरा करण्यात आला. हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुमय्या मुल्ला, शिक्षक प्रेमी मौलाना रजाउल्ला अझमी, हायस्कूलचे सचिव झाकीर खोत आदी मान्यवर उपस्थित असून असा अनोखा उत्सव साजरा करत अनेक शाळांची सुरुवात झाली. तसेच महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलचे प्रतिनिधी श्री शहनवाज युनुस मुकादम यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेचा पहिला दिवस म्हणून सर्व विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.